नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
उबाठा गटाचे तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली प्रशासनाचा निषेध करत रास्ता रोको करण्यात आलाय. nandgav येथील शिवसेना उबाठा गटाच्या वतीने प्रलंबित विविध मागणीसाठी प्रशासनाचा लक्ष वेधत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. दिनांक तेवीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर ते येवला रोड चौफुली येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की गिरणा डॅम छप्पन्न खेडी योजनामध्ये लिकेजी संदर्भात दुरुस्तीच्या कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी होऊन संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावे, आंदोलनकर्त्यांनी असे फलक दाखवत निषेध केलाय. अंडरपासच्या बाहेरील छत्रपती संभाजीनगर ते येवला रोडवरील चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. गिरणा डॅम छप्पन्न खेडी योजना लिकेज संदर्भात विविध मागणी वारंवार तीन चार वेळेस निवेदन देऊनही प्रशासन दखल घेत नाही. सातत्याने दुर्लक्षित प्रश्नांवर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी निषेध करत रास्ता रोको आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने करण्यात आलंय. सतत लिकेज होऊन लाखो लिटर पाणी वाहून जात असते, म्हणून शहरात पाणी पुरवठा अठ्ठावीस ते तीस दिवसांनी होतो व अंडरपासमधून पाणी सतत वाहत असते. ज्येष्ठ नागरिक, शाळेतील विद्यार्थी पाय घसरून पडत असतात, म्हणून पदचारी पूलची निर्मिती करण्यात यावी व कोरोना काळापासून काही रेल्वेला थांबा मिळत नाही, नागरिकांची गैरसोय होतोय, असे विविध आमच्या मागण्यांवर प्रशासनाने दखल घेण्यात यावी असे उबाठा गटाचे nandgav तालुका प्रमुख संतोष गुप्ता यांनी सांगितले. उबाठा गटाचे श्रवण आढाव, मुक्तताई नलवडे, शैलेश सोनवणे, निवृत्ती गुंजाळ, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशासनाचा निषेध करत रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभाग नोंदविला. प्रशासनाच्या पंधरा दिवसाच्या आश्वासनावर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
द्यावी बरं का नाही? एक मिनिट ऐकून घ्या. कर्मचारी असेच वागत असल्यामुळे लोकांना रस्त्यावर यावं लागतंय बरं का? आठ आठ दिवस पूर्वी तुम्हाला निवेदन देऊन पण तुमच्या कोणी कर्मचारी इथं उपलब्ध नाही राहत. विनोद साहेब, तुम्ही बोला काय सगळं आणि याच्यात किती दिवसात तुम्ही कराल ते? पंधरा दिवस लिहिले त्याच्यामध्ये, लिहून टाका ते पंधरा दिवसात करा. पंधरा दिवस बरोबर आहे, पंधरा दिवस बरोबर आहे, बहुत बडा काम आहे. पंधरा दिवस लिहून द्या त्याच्यामध्ये. पंधरा घेऊन गेला का? या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही वारंवार जे जे निवेदनं दिले, तीन ते चार निवेदन दिने देऊन दखल नाही घेतल्यामुळे आज त्याच प्रश्नावर शिवसेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन आम्ही केलंय. nandgav शहरामध्ये छप्पन केडी योजनेद्वारे ग्रामीण व nandgav शहराला पाणी पुरवठा होत असतो. मात्र या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात लिकेज झाल्यामुळे अर्ध्याच्या वरती लाखो लिटर पाणी लिकेज होत आहे आणि त्यामुळे शहराला अठ्ठावीस ते तीस दिवसानंतर पाणी येत आहे. तसेच या लिकेजमधून अशुद्ध पाणी ओढलं जातं आणि शहराला अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. तसेच आम्हाला अनेक वर्षाची मागणी की गेटवरून पथचारी पूल व्हावा, तर पथचारी पुलाची निर्मिती झालेली नाही आहे.
व नांदगावचे दोन भाग करणारा भाग आहे अंडरपास म्हणजे, तर एका भागामध्ये जी अंडरपास जवळची भिंत आहे ती तोडून लोकांना मोठ्या प्रमाणात जर या साईडने डायव्हर्ट करायचा असेल तर रस्ता करून देण्यात यावा. आणि nandgav शहरामध्ये कोरोना काळाच्या पूर्वी ज्या गाड्या थांबत होत्या त्याच्यामध्ये सचखंड सेवाग्राम आपले शालीमार एक्सप्रेस असून द्या किंवा झेलम एक्सप्रेस असून द्या, तसेच न्याडोंगरीला धुळे दादर व सेवाग्राम एक्सप्रेसला थांबा मिळावा या मागणीसाठी आज आम्ही रस्ता रोको केला होता.
एस मराठी न्यूजसाठी विजय बडोदे, nandgav.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.